चला.
चालेल.
काय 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 काम आहे? पप्पाला विचार म्हणा.
पप्पाला विचारा.
मला ना पप्पाकडे फोटो, मम्मीकडे नाही.
पप्पा काय फोटो, मम्मी का नाही.
कांदे नाही काय होत नाही यांना.
आता काय बारीक आहे अजून.
हम्म, बरोबर उगार ते.
चार लाव, नाही तर तीन नको लावू.
चार आहेत ना, तिकून दोन तिकून दोन.
हा.
लय मस्त आहे, झाड आहे का बरोबर आहे असं.
आम्ही कांदे लावतो होतो ना त्याच्यातच होतं.
स्वातीला आलता बाई बाबा, स्वाती म्हणजे आपल्या आईचं बाप मला सारा.
दुई वरमाची मध्ये होती असं.
हा दे गोकून द्या.
ते काय म्हणे ट्रॅक्टरवाला काय म्हणे ती जागा थोडी का राव राव घेऊन येतात ते लगेच घातलं ते.
हा.
तसंच ठेवा भरून तो तांब्या.
तसंच ठेवा ते तांब्या तिथं.
कुत्र्याने खाल्लं तर ताटाला पाणी फिरवा ना.
तांदूळ असं ठेवू का?
पाणी फिरा पाणी.
ताटाला.
ताटाला गोल आणि ठेवा तसंच भरून.
हं, राहू दे आता तो तसं.
ते पण हे ना पलीकडून जाऊ द्या.
का म्हणून पाहिजे कोण ठेवत असते का?
ठेवतेत ना.
नाही.
नाही.
एकच ठेवावं लागत आहे ना.
हे असंच राहू द्यायचं इथं.
असं आहे का?
दोन आहे ना अजून एक आहे दोन.
दोन आणि
हा, हे गाईला देऊन टाका ना.
पाय त्याला ठेवते म्हणते.
देऊन ठेवून पाय दिले जाऊ दे ना.
ठेवून काय ठेवतो आता? दी ठेवून इथं का ठेवू ना?
मग गाईला चारा लागेल.
ठेवते बाई, आम्ही एक
गाईला दिला चालणार आहे.
हा का?
गाईला द्यावं लागेल.
त्याला काय ठेवायचा?
आता नाही ठेवत पाय त्याला.
पाय त्याला नाही, गाईला द्यायचं गाईला.
गाईला द्या आता ह्यो.
हा.
गाईला द्या देऊन टाका.
म्हणजे गाईच्या घरी भरेल हे दे.
दे ठेवून त्याच्यावर. दे ठेवून.
दुई बी.
हा, दे त्याच्यावर ठेवून.
फक्त आता पुढच्या
आणले ना, दे ठेवून.
असं का?
हा, बस आता घ्या दर्शन.
तुम्ही या इकडून पाय पडा.
हम्म. हम्म. द्या तसंच द्या तिचं हां.
हा.
हम्म. झालं. ताटात कोणाच्याच काही नाही राहिलं.
त्याच्यात पाहिजे पाहिजे नव्हतं ते बसलं तेव्हा.
हा ना,
सगळं घेऊन बसलो होतो ना आपण.
हा ना.
भजे बिजे ते साबण भरले
ताटच पाहिजे ते. वाढले ताट होते का भरलेले?
हा, तेवढं भज्याचं घ्या बरं नुसतं, हे का नाही?
साबण पाहिजे होते ते. दिसू दे बाई भजी त्याच्यात थांब.
हा, आपलं कुरडायला भारी आहे का नाही? हं, जाऊ द्या, नंतर घेते मी पोळ्या आणि आमटी. जा. हा, हम्म, झालं आता. <laughs> तर हे बघा, आता आम्ही निघालोय. हे बघा मामा,
हा हा
वाढे आले ठीक आहे, पण वाढे
हे बघा गावाकडे किती भारी वाटत ना,
खाली बघता.
पाहिले ना? हे बघा, हे घासाचं शेत आहे आमचं आणि किती भारी हिरवा घास दिसतोय. हे बघा, ते अण्णांच्या पाया पडते. <laughs>
हा
त्याला ते तुरी न्यायची आहेत.
हा तुरी
धराव
हा,
तुरी नाही
अशी इकडं.
लावल्या दोन पाहिजे.
कोणा कोण
कोणाकोण घ्यायचे? मला घ्यायचे ना.
मग तुम्ही आता नाही येता का?
कोणाकडे तुरी?
आपले पूजेकडे न्यायचं का तुम्हाला?
तुरी उद्याला कडे.
हा ना,
आता वज जाईन
हो आता.
आता.
पुढच्या महिन्यात आलो का मग देऊन टाकतो. चल, आपल्याला लय लांब जायचंय. हे आता अजून फुटून ते टाकू.
हम्म जे ताट आहे ना, तर इथंच माझ्या सासूचा अंत्यसंस्कार झालाय आणि तिथं त्यांना आज आम्ही निवद ठेवलाय. हे बघा, आणि ते बघा मामा कसे बघत आहेत. <laughs> चाललं चाललं. हा बघा ना, मामांचं किती जीव गुंततोय. एवढे लांब चाललं तरी वर हे करून बघत आहेत. हे बघा, हे सगळं कांद्याचं वावर आहे, हे सगळं आपलंच आहे.
आणि आता इथं गहू आहे. हा गहू दाखवलाय मी मगाशीच, पण आता जाताना आणि बघा हे बघा
चल
किती मस्त पाणी आहे. हे बघा इथून तर त्या टोकापर्यंत गेलं ना एकदम खाली सरळ आपलं वावर आहे हे सगळं. आणि हे बघा तुमचे दाजी. चला आता घरी जायला आम्हाला उशीर होईल, घरी मुलं वाट बघत असणार आहे, हाय का नाही? म्हणजे त्यांनी काय खाल्लं काय नाही, तसं मी त्यांना चपाती श्रीखंड करून ठेवलंय. हे बघा खूप दम लागत आहे चालताना पण. आणि हे जे इथं आहे ना, हे बघा ह्या मोसंबी, ह्या सगळ्या मोसंबीत आम्ही मोसंबी काढायला आलो होतो. आणि किती ग्रीनरी ग्रीनरी हिरवं हिरवं गार दिसतंय. आणि दम पण लागलाय खूप चालताना. हा जाऊ द्या. हा
चला कवर हिरवं दाखवतो आता.
हाच इतकं सुंदर दाखवायला तर असं मन नाही भरत, किती दाखवून किती नाही असं होतं. इतकं हिरवं गार आहे. आपल्या शहरात कशाला असं मिळतंय. हे बघा. आणि शहरात भेटतं का हो असं हिरवंगार?
शहरात फक्त दगड मारावं लागतं तिकडं आपल्याला.
नाही तर इथंच राहिलो असतो आपण, नाही का?
शिक्षण झालं की इथंच एक रूम बांधायची मस्त, इकडेच यायचं.
हम्म मस्त गा.
दोन गाई,
हम्म
शेळा, कोंबड्या.
आणि काय होतं माहिती आहे का?
अजून दहा पाच दहा वर्ष तरी लागते ना आपण.
हं?
दहा वर्ष यायला.
हा नाही, दादू अजून दी दादू आताशी तिसरीला आहे.
दहा वर्ष झाले ना.
सात आठ हा दहा वर्ष धरून चाला. पण गावाकडे काय होतं माहिती आहे का, आजार रोगराई होत नाही, कमी होती. माझे सासरे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे, अजून त्यांना शुगर नाही, बी पी नाही, काहीच नाही. म्हणजे हे एक गावाकडचं नॅचरल वातावरणात राहिल्याचा हा फायदा आहे. शरीर एकदम चांगलं राहतं आणि मोकळ्या वावरात मोकळ्या रानात हिंडता येतं, सगळ्यात महत्त्वाचं. तर हे बघा आता आम्ही रस्त्याला लागलोय, हे बघा. आणि आता आम्ही निघालोय. आता घरी गेल्यावर किंवा कुठे चहा पाणी घेतलं ना, नाही आपल्याला कुठे जायचं हो? हा आम्हाला आहे ना तर हे जे गा घरचं जे जुनं सामान होतं, जुनं सामान नाही म्हणा, देवाचं सामान आहे आणि ते पाण्यामध्ये विसर्जन करायचं, तर तिथं गेले तुम्हाला दाखवते. बघा किती छान आहे गावाकडे सगळीकडे कसं हिरवंगार वाटतं मला, किती मस्त आहे ते. सगळी सगळी शेती.
जा.
हा तर हे बघा इथं मंदिर आहे, आम्ही पाय पडायला आलो.
आमचं म्हसोबाचं मंदिर आहे घराजवळ, त्याच्या जवळच.
हा हे बघा हे म्हसोबाचं मंदिर आहे आमच्या शेताजवळचं. आता इथं पाय पडतो आम्ही, तुम्ही पडा अगोदर. हे शेताजवळचं मंदिर आहे आमच्या म्हसोबाचं. वरती जातात का हो?
काय इथं फुलं वाहिले म्हणून वरती गेले तू.
हा नाही मी म्हणते बाय, तसं काय नसतं, इथूनच पडतं.
इथूनच पडलं.
धरा एक हातात. हम्म. जात असेल अंदाज है ना?
जा.
मी जाते म्हसोबाच्या मंदिरात. हम्म. हम्म. का? मंदिराचे आता आमचं दर्शन झालं इथं दे- शेताजवळचं म्हसोबाच्या मंदिराचे पाय पडले आम्ही आता देवाच्या. आणि थोडा वेळ थांबला आणि बघा किती भारी दिसतंय.
आणि इथून तीन किलोमीटर का पाच हो रस्ता,
काय कोणतं आपलं
पाच हा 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 रस्ता किती किलोमीटर आहे?
चार किलोमीटर
हा चार किलोमीटर पर्यंत कुठंच घर नाहीये, आहे का नाही?
आहे ना, जास्त नाही.
जास्त नाही ना, एकच घर आहे ना.
हा दोन चार घर आहे.
हा म्हणजे इथून चार किलोमीटर पर्यंत आम्ही जर गेलो ना पुढं तर अजिबात कुठे ह्या रस्त्याला इतका भारी आहे, पण एक घर दिसणार नाही. म्हणून गावाकडे राहण्याची खरं मेन म्हणजे सोय नाही आमची, नाही तर सगळं चांगलं आहे. मुलांच्या दृष्टीनं शिक्षणाची सोय होत नाही इथं, नाहीतर गाव इतकं भारी आहे आमचं का बास, गावाला नाव ठेवण्यासारखं नाही. हे बघा, मला इथं आहे ना मुळाची माशी चावली, मधमाशी अशी आली गाडीवर चालत असतानाच चावली. तर त्यासाठी ना आता मग मी काय करते, ही सुजू नाही म्हणून आहे ना एक पाण्याची बॉटल घेतली. आणि इथं शेजारी शेत आहे बघा, इथं शेत आहे शेजारी. तर हा थोडासा चिखल घेते मी, ही काळी माती, थोडंसं पाणी टाकते. तर ह्या बघा इथं मी पाणी टाकलंय, थोडंसं वल्ल झालंय. बघा हा चिखल घेतलाय मी, करीते ना मी.
काय पटकन लागत चिकन.
तर हे बघा आम्ही आलोय कायगाव टोका इथं, इथं प्रवरा संगम आहे. घरातले काही देव होते ना, ह्यांचं आम्हाला विसर्जन करायचं होतं पाण्यामध्ये, तेव्हा आलोय आम्ही इथं. तर हे बघा डोळा माझा एवढा सुजेल वाटत नाहीये. हे बघा प्रवरा संगम कायगाव टोकी इथं आलोय आम्ही. हे पाठीमागं मंदिरचा परिसर आहे. आणि माझ्या सासूच्या पण इथंच हस्ते टाकले होते आम्ही, विसर्जन केलं होतं हस्त्यांचं. हे बघा घरीदारी भांडण आहे नुसतं आमचं. <laughs> अजिबात माणसाचं काय ऐकत नाही. तर हे बघा आम्हाला थोडंसं देवाचं सामान होतं, ते पाण्यात विसर्जन करायचं होतं, ते आम्ही केलं आहे आणि ते काय मी दाखवू नाही शकले तुम्हाला. आणि हे बघा आता आम्ही आता इथून घरी निघू पुन्हा पुढच्या प्रवासाला. आणि इथंच माझ्या सासूंच्या आपण अस्त्या विसर्जित केलेलं आहे. तर तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते सगळं. हे बघा हे असं आहे, इकडं मंदिर आणि ते इथं सगळं पूजा विधी दहावे सर्व करतात.
ते गेले दाखव ना.
हम्म चांगला हसा असं नाही. हम्म हे बघा हे असं परिसर आहे इथं कायगाव टोकीमधला. आणि आता आम्ही इथून निघलोय. आणि खरंच असं नाही का बाहेर आलं ना छान वाटतं आणि वातावरण पण मस्त आहे, हाय का नाही थंडीच्या दिवसामध्ये. हा काय वाटतं तुम्हाला?
हो, छान वातावरण आहे, गार गार आहे, वाटत आला.
हम्म
त्यांना सांगितलं का आमचं गाव शंभर किलोमीटर आहे.
हम्म सव्वाशे किलोमीटर आहे आमचं गाव. हे बघा डोळा अजिबातच सुजला नाहीये. बघा तुम्ही, फक्त चिखल लावलाय मी, काळी माती. किती मातीमध्ये काय भारी दिसत ना.
हे बघा इथं आलो होतो आपण, तिकडे गेलो होतो पलीकडे. इथं बघा इथं ऊन आहे आता. हे बघा चहा प्यायला बसले आम्ही. किती लांब आलोय आपण?
सत्तर किलोमीटर.
सत्तर किलोमीटर आलो. अजून किती जायचं?
वीस.
तीस. चहा पितो.
डोळे
हं?
डोळे जमतात.
म्हणून म्हटलं इथं बसा तुम्ही. आता एकदम मस्त होता ना? हं?
छान होता चहा. गुळाचा स्पेशल गुळाचा होता ना, चांगला होता. लय टेक्निक रे.
नाही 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 येतील ना आता.
तर नमस्कार, हे बघा आम्ही पोहोचलो आहोत घरी. आणि हे बघा माझा डोळा अजून सुजला आहे, पण चिखल लावल्यामुळं काय झालं, ही माती जी आहे ना, ही माती लावल्यामुळं काय झालं की सुजला, पण इतका पण नाही जास्त सुजला नाही का.
चांगला सुद्धा तरी पण तो.
नमस्कार, तर आत्ताच आम्ही घरी पोहोचलोय आणि घरी पोहोचलो आणि बसलो. जर तुम्हाला आजचा video आवडला असेल आणि गावाकडं खूप असा मस्त video आहे आणि माझ्या सासूबाईंविषयी पण नाही का, आम्ही म्हणजे आज इथं नाही संक्रांत करता आम्ही गावाकच केली आणि तिथंच त्यांना ववसलं, ते सगळं म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंय. आणि मग त्यामुळे तुम्हाला हा video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. video सम शेवट करू व्हिडिओचा. आणि हे बघा माझा डोळा सुजला आहे, पण काय झालंय, हा जरी डोळा सुजला असला ना पण जास्त नाही सुजला, नाही तर खूप जास्त सुजला असता. आणि ही जर माती आहे ना ही लावलेली ओली करून, ह्यामुळं काय झालं ती रग एकदम कमी झाली. जी माशी चावली अशी खूप आग होत होती ना, ती जास्त झाली नाही. आणि काय म्हणताय तुम्ही?
तरी गोळी आणावं लागेल डोळे डोळ्यासाठी.
हम्म, गोळी तर घ्यावाच लागणार आहे, म्हणजे मग तो पटकन डोळा नाही का नीट होईन व्यवस्थित. हां, आणि कशा मग ते कशा आल्या ना ते उडत मधमाशा अशा.
मेडिकलमध्ये जायचं आणि काय ते उडत आले त्या, ते नसते चावल्या, चावत नसते त्या.
हम्म हम्म
आता माझ्यावर दोन तीन होते, मला कुठे चावल्या? पण ती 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 तुला माझ्या हेल्मेटला धडकली आणि मग तुझ्या डोळे उडाली म्हणून चावली ती.
पण तुमच्या अंगात कपडे होते ना. हां, आणि ते पण झाड नाही काही नाही, असे वरून आल्या उडत, कुठून आल्या काय माहिती. आणि आम्हाला चाव मला चावले माहिती, नशिबातच होतं काहीतरी माझ्या त्यावर. तर चला, आणि तुम्हाला जर आजचा video आवडला असेल.